माझं नाव विजय चंद्र हसकर आहे.
आपलं पहिली ते 12वी पर्यंतचं शिक्षण कुठे झालंय?
माझं गावी झालेलं आहे. मंगरूळ या ठिकाणी माझं गाव होतं. ते जिल्हा परिषदला माझं शिक्षण झालं. पहिली ते सातवीपर्यंत आणि आठवी ते दहावी हे माध्यमिकला झालेलं आहे माझं. हो.
आणि त्यानंतरचं ग्रॅज्युएशन?
ग्रॅज्युएशन मी नंतर आता लातूरच्या ठिकाणचं आहे म्हणल्यानंतर लातूरला गेलो होतो आणि 11th 12thला मी तिथं 12वी केली सायन्समधनं.
हां.
बाकी इकडे इथेच दयानंद कॉलेजला केलं मी.
अच्छा, आणि ग्रॅज्युएशन इथे?
ग्रॅज्युएशन इथं पुण्यामध्ये शिवाजीनगरला BSc agriculture government कॉलेजला झालं.
अच्छा.
हो.
त्यानंतरचा तुमचा हा पहिलाच प्रयत्न होता आणि पहिल्याच प्रयत्नात आपल्याला यश आलं.
हो, पहिलाच प्रयत्न होता. हो, यश आलेलं आहे.
आपल्याला काय वाटतं की आपण ह्या यशासाठी काय काय केलं होतं?
हां, असं बघायला गेलं तर फॅमिलीचा पण सपोर्ट होता आणि कष्ट पण घेतलेत बरं का. 5 किलोमीटर पळणं म्हणजे जोक नाही.
हां.
तुम्ही कोणाला पण विचारू शकता. ग्राउंड करणं हे खूप खूप हार्ड गोष्ट आहे.
हो, हो. नाही, ग्राउंड ग्राउंड हे हार्ड गोष्टच आहे.
हार्ड गोष्ट आहे. आपण मेंटली आणि फिजिकली दोन्ही पण तुम्ही प्रिपेअर पाहिजे.
म्हणजे मेंटली आणि फिजिकली हां, दोन्ही एकत्र करणार, ते दोन्ही एक एक कॉम्बिनेशन होणं म्हणजे खूप गरजेचं असतं ते.
हो. हो, गरजेचं असतं. हो. म्हणजे व्हायचं काय माहिती आहे का? जेव्हा ग्राउंड करता तुम्ही, तिथं अभ्यासाला यायचं म्हटलं की मन लागायचं नाही, कारण झोप यायची. 5 किलोमीटर दररोज वर्कआउट करणे आणि इकडे अभ्यास करणे. तरी ते मॅनेज केलं बऱ्यापैकी. म्हणून होऊन गेलं. कष्ट पण आहेत थोडेफार.
कष्ट थोडेफार नाहीयेत. कष्ट केले तरच असतात.
हो.
कारण गार्डमध्ये बरेच मुलं होते, ते बरेच बाहेर पडले आणि त्यातले तुम्ही एक, की तुम्ही त्यामध्ये इन झालाय.
हो. हो.
म्हणजे याचा अर्थ असा की तुम्ही कष्ट केलेत म्हणूनच तुम्हाला हे यश मिळालं.
हो. हो. हो.
तुमचं ग्रॅज्युएशन कधी कंप्लीट झालं?
आत्ता 2023ला झालं ते.
2023ला कंप्लीट झालं.
हो.
त्यानंतर तुम्ही लगेच स्पर्धा परीक्षेमध्ये आलात.
स्पर्धा परीक्षेमध्ये. हो.
म्हणजे स्पर्धा परीक्षेमध्ये येणं आणि लगेच यश मिळणं, म्हणजे या अगोदर तुम्ही केलेल्या कष्टाचं हे चीज आहे.
यश मिळालं. हो. हो. म्हणजे मी शेवटच्या सत्रापासूनच अभ्यास स्टार्ट केला होता ग्रॅज्युएशनचा.
अच्छा. आपले आई-वडील काय करतात?
माझी आई गृहिणीच आहे, पण वडील नाही आहेत सध्या, हयात नाहीत ते.
हां.
आणि म्हणजे वडील माझे शिक्षक होते पेशाने.
अच्छा.
हो.
बाकी म्हणजे ही संघर्ष कहाणीच आहे तुमची एकंदरीत.
हो.
म्हणजे सिंगल पॅरेंटनी तुम्हाला सांभाळून हे तुम्ही केलेलं यश आहे.
हो. हो.
म्हणजे आईकडे बघून हे तुमचं यश असेल कदाचित.
हो, प्रेरणा आहे, आईच आहे.
हां.
तर नक्कीच ती प्रेरणा आहे आणि माझे बाबा पण आहेत. जे नाहीत सध्या, पण ते प्रेरणा आहेत माझ्या.
तुम्ही हे करताना तुम्हाला काय काय अडचणी आल्या होत्या?
अडचणी म्हणजे आता माझा एक भाऊ आहे ना, तो आता सध्या जॉबला आहे. त्यामुळे फायनान्शियल थोडं एवढ्या पण अडचणी आल्या नाहीत. पण आहेत बाबा अडचणी, म्हणजे बाकीच्या गोष्टी मॅनेज करणं, घरच्या गोष्टी ते सर्व सर्व बाकी.
तुमच्या यशामध्ये तुम्ही हे श्रेय कोणाला देऊ शकता?
माझ्या परिवाराला देईन, घरचे माझे.
अच्छा.
हो.
आता यानंतरचं तुमचं काय प्लॅनिंग असेल?
प्लॅनिंग आता मी बऱ्यापैकी जर डिपार्टमेंटल RFO असेल तर याच्यामध्ये RFO करेन, नाहीतर चांगली राज्यसेवा वगैरे करेन.
अच्छा.
हो.
तर यानंतर तुम्हाला म्हणजे स्टेप बाय स्टेप पुढे जायचं आहे.
हो, पुढे पुढे जायचं. हो, इथे थांबायचं नाही.
त्यासाठी तुम्हाला नक्कीच आमच्या आर्या परिवाराकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
हो, मी आर्या परिवाराचं पण धन्यवाद म्हणेन विशेष करून.
तुम्हाला आर्या परिवारामध्ये तुम्ही म्हणजे लायब्ररी जॉईन केली तर पुण्यामध्ये पहिली लायब्ररी कुठली जॉईन केली होती?
हीच लायब्ररी आर्याचं.
आर्या अभ्यासिका.
अभ्यासिका. हो.
म्हणजे अभ्यासिकेत इथे आलात आणि इथेच तुमचं सिलेक्शन झालं.
हो, इथे झालं.
म्हणजे तुम्ही एकच लायब्ररी लावली आतापर्यंत.
हो, हो. एकच लायब्ररी लावली आता.
हो.
म्हणजे तुम्ही केलेले हे एक म्हणजे एकत्रित ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुमचा संघर्ष, आई वडिलांची प्रेरणा आणि तुमचे कष्ट हे सगळ्यांचं एकत्रित होणं आणि तुमचं यश होणं.
हो. येस.
नक्कीच तुम्हाला या पुढील वाटचालीसाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.